सर्व टॉप मराठीच्या न्यूज चॅनलनी तुझं आर्टिकल का म्हणून छापलं?
ऑर्डर हां असे येत गेले.
हां,
मग मी तसं तसं मी त्यांच्या आवडीचं बनवत गेले.
ओके.
केळ्याचे वडे केले होते, टोमॅटोचा सार केला होता. मी व्हिडिओ कॉलवर त्यांना कोरा चहा सुद्धा करून दाखवला होता. नमस्ते. आता तुम्हाला म्हणजे सर्व मी दाखवते. आता आम्ही पाठी बघा काय काय सुधारणा केलेली आहे. आणि आता माझे जे काय आलेले आहेत ना पहिले, ते तुम्हाला आता इथे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. ते तर काय काय आलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, नावं वाचून दाखवते. पहिलं माझं आलं होतं बघा लोकसत्ता, लोकमत, सामना आणि महाराष्ट्र टाइम्स आणि यूट्यूबवरील सुगरण. हे असे माझे पहिले पेपरला माझं नाव आलेलं.
तरी अंदाजे किती वर्ष झालीत त्याला?
तरी झाले आता 5-6 वर्ष तरी झाले असतील.
होय ना?
हां, तरी अजून आपण इंटरव्ह्यूचा नाही दिलेला आहे. इंटरव्ह्यूला हा इंटरव्ह्यूचा आहे, यूट्यूबवरती सुगरण. जेव्हा माझा ह्याच्यामध्ये ए जिंदगीमध्ये मी गेली होती, ते वेगळं आहे.
नाही, ते वेगळं आहे. हां
हां, ए जिंदगीमध्ये.
हां.
आणि तिथे इथे मी गेली ना, इथे मी गेली तेव्हा माझा मेकअप बिकअप केला होता त्या लोकांनी.
नाही नाही, हे हां म्हणजे त्यांनी फोटो घेतला आहे.
हां, ए जिंदगीमध्ये इंटरव्ह्यूला गेली होती तेव्हा माझा मेकअप केलेला हा फोटो आहे, त्याच्यावरचा हा फोटो घेतलाय त्यांनी.
हां, त्या न्यूज चॅनलच्या इंटरव्ह्यूमध्ये बघूया. हां,
हां
तर आता सुरुवातीपासून मी तुम्हाला एक्सप्लेन करतो बघा.
हां
हे आहे shubhangi keer चॅनलचे अचिव्हमेंट्स, म्हणजे मम्मीचे हे cooking चॅनलचे अचिव्हमेंट्स आहेत, बरोबर.
हां, होय.
आणि हे 2018चे आर्टिकल्स आहेत जे आम्ही व्यवस्थित ठेवले होते, विक्रोलीच्या घरात लावले होते. जर तुम्हाला लक्षात असेल, आपल्या चाळीतल्या घरात मी लावले होते.
हा, लावले होते ते आपलं प्ले बटन, सिल्वर बटन लावलेला होता तो.
हां हां, सिल्वर प्ले बटन पण आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलला.
आणि हे
आपल्या यूट्यूब चॅनलला 4 वर्ष अगोदरच सिल्वर प्ले बटन आपल्याला आला होता. आता इथे तुम्हाला दाखवतो, सुरुवातीला वरती दिसतंय लोकसत्ता. हे लोकसत्ताचं आर्टिकल आहे इथे सर्व. मग हा लोकमतचा आर्टिकल आहे बघा, यूट्यूबची सुगरण लोकमत.
घरी येऊन त्यांनी माझं त्या हे cooking माझी बघितली होती घरी घरी येऊन.
हा त्यांनी आपल्या एवढ्याशा चाळीतल्या घरात ते एवढा मोठा कॅमेरा घेऊन आले होते.
एवढूशा. होय
ते एवढा म्हणजे एवढा मोठा कॅमेरा होता, त्यांना ते शूट पण करता येत नव्हतं आपल्या किचनमध्ये,
होय, येत नाही होतं एवढं आपलं किचन छोटं होतं.
बरोबर आहे, लक्षात आहे ना?
होय.
तर ते सर्व लावले. आणि मग इकडे लिहिलं सामनाचा आर्टिकल आहे बघा, हे हा सामनाचा आर्टिकल आहे ज्यामध्ये माझा पण फोटो आहे आणि मम्मीचा पण फोटो आहे. ह्याच्यामध्ये ताईचा फोटो आहे बघा आणि मम्मीचा फोटो आहे. ओके, माझा आणि मम्मीचा, ह्याच्यात मम्मीचा फक्त. आणि हे हा आहे महाराष्ट्र टाइमचा आर्टिकल पूर्ण.
महाराष्ट्र टाइम्स ते. आणि ही एक मॅगझिन आहे ठाण्याची, फेमस मॅगझिन आहे. त्या मॅगझिनमध्ये सुद्धा आर्टिकल आलं होतं.
हां.
तर जरा जवळ ये आणि आपल्या सर्व नवीन व्ह्युअर्सला ही काय साधारण गोष्ट नाही आहे की एका ह्याच्यामध्ये आलं असं समजलं. एक सर्व टॉप मराठीच्या न्यूज चॅनलनी तुझं आर्टिकल का म्हणून छापलं, तुला लक्षात आहे? ती स्टोरी सांग मला की आपलं हे यूट्यूब चॅनल कसं क्रिएट झालं आणि रेसिपीज आवडले तर काय स्टोरी त्यांनी टाकली आहे सांग जरा.
recipe आवडली म्हणजे तेव्हा आपल्याला यूट्यूब चॅनल माहितीच नाही होता ना.
हां.
हे कसं ताईने स्वतःसाठी व्हिडिओ बनवले होते.
हम्म.
जेवण करून स्वतःसाठी असे त्या ह्याच्यावर यूट्यूबवर टाकून ठेवले होते. तिला पण यूट्यूब माहिती नाही होता आणि तिने कधी बघितलेले पण नाही कोणाचे व्हिडिओ वगैरे.
हम्म, हम्म.
ते यूट्यूबवर ठेवले होते आणि 5-6 महिन्यांनी आहे ना परत ते मी आजारी पडले आणि परत ताईने यूट्यूब खोलून बघितला तर ते माझे ना व्हिडिओ झाले होते.
हम्म.
म्हणजे ते म्हणजे सगळी जिकडे तिकडे जग जाहीर झाले होते, म्हणजे एवढे की अमेरिकेपर्यंत गेले होते.
व्ह्यूज पडले सर्व जास्त.
हां, अमेरिकेतून पण मला कमेंट वगैरे आला आणि पहिलंच बक्षीस आलेला मला अमेरिकेतून.
हां. हम्म.
हां, आणि त्यांनी माझं जेवण करून त्यांना मी म्हणजे ऑन म्हणजे अशी व्हिडिओ कॉल करतात ना, तशी मी ती एकदा चाय, कोरी चाय त्यांना करायला येत नाही होती.
हम्म.
मी व्हिडिओ कॉलवर त्यांना कोरा चहा सुद्धा करून दाखवला होता त्या टायमाला, पहिल्या सुरुवातीला.
7-8 वर्ष अगोदर.
हां,
हां. आणि मेजर स्टोरी काय आहे की का असं हे आपलं यूट्यूब चॅनल आपण बनवलं नाही, बनलं स्वतःहून का, कसं काय ते?
स्वतःहून बनलं ते, स्वतःहून बनलं. मग ते बनत गेलं म्हणजे कसं, मग ताई बोलली, मम्मी तुझं चॅनल म्हणजे व्हिडिओ तुझे चांगले चालतात आहेत, माणसांना आवडत आहे, माणसं म्हणतात का असं काहीतरी परत करून दाखव, चांगले चांगले recipe दाखवा. तेव्हा आम्हाला recipe असं माहिती पडलं, recipe नाव जेवणाचं. आम्ही तर जेवणच बोलतो, पण तेव्हा नाव पडलं की recipe. हे तुमच्या recipe खूप आवडतात रे का, काकी हे करून दाखवा, काकी ते करून दाखवा, मावशी असं करून दाखवा, मावशी तसं करून दाखवा. सगळ्या recipe म्हणजे सगळे मला म्हणजे हे येत गेले, काय बोलतात त्याला, ऑर्डर.
हां.
हां, असे येत गेले. मग मी तसं तसं मी त्यांच्या आवडीचं बनवत गेले.
ओके.
केळ्याचे वडे केले होते, टोमॅटोचा सार केला होता, बटाट्याचे कात्रे केले होते. हे त्यांना लोकांना खूप खूप आवडले होते. म्हणजे त्याच्यामुळे मी अशी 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 जात गेली, वरती गेले.
हम्म.
तेव्हा ते आम्हाला असं चॅनल माहिती झालं. मग म्हणाले तुमचं चॅनल हे सांगा, म्हणजे तुमचं चॅनल झालं आता, तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव काय ठेवणार असं. मग तेव्हा आपल्याला काय माहितीच नाही होतं ना एवढं माझं चॅनल पुढे जाईल असं. मी आपलं माझं मी आईकडून शिकलेली जेवण, तर मी आपलं म्हटलं shubhangi keer नाव टाक. मग तेव्हा ते हे shubhangi keer नाव माझं फेमस झालं.
मग तुझं आता नाव काय आहे?
आता माझं नाव स्मिता सुभाष शिरवडकर.
हां,
हां, सासरचं नाव माझं स्मिता सुभाष शिरवडकर.
आणि shubhangi keer हा नाव?
shubhangi keer माझ्या आईकडचं नाव.
हां, पण आता आपण ब्रँड नेम shubhangi keerच ठेवतो.
shubhangi कीरच. आता सगळीकडे प्रसारित झालेलं आहे तर shubhangi कीरच.
हां, आणि ताईने यूट्यूबवर का टाकला व्हिडिओज?
ताईला म्हणजे व्हिडिओ जेवण बनवायला यायला पाहिजे होतं ना, शिकायचं होतं ना.
आणि मी मोबाईलमधले डिलीट मारायचो.
आणि तू डिलीट मारायचा. एकदा मोबाईलमध्ये ते तिने 2-3 प्रकार ठेवले होते, तर ती नंतर बघायला गेली. मम्मी म्हणता पप्पू डिलीट मारतो.
मी डिलीट का मारायचो? कारण पूर्वी ते छोटे मोबाईल असायचे आणि जास्त जास्त राहायचं नाही त्याच्यात.
छोटे मोबाईल जास्त राहायचं नाही. आणि तुला काय वेगळंच काहीतरी बघायचं होतं असेल, कार्टून बिर्टून, तेव्हा ते डिलीट मारायचा तू. मग ताईने आयडिया केली, तिला कम्प्युटर घेऊन दिलेला होता, तर ती कम्प्युटरवर अशी यूट्यूबवरच आपली सुरक्षित राहील जेवण, म्हणून तिने त्याच्यामध्ये ठेवलं होतं. मग ते या ताईमुळे ताईने हे फेमस करून टाकलं. ताईला पण माहिती नाही होतं.
तुम्हाला इन शॉर्टमध्ये समजवतो. यूट्यूब आम्ही हे स्टोरेज माध्यम केला होता की आपण कसं आता मेमरी कार्डमध्ये ठेवतो. आता पूर्वी मेमरी कार्ड पण एवढे मोठे नव्हते आणि आमच्या तिघांमध्ये एकच मोबाईल होता आमच्याकडे एवढूसा, आणि त्याच्यात फक्त 4 व्हिडिओज शूटिंग 4च व्हिडिओचे राहायचे.
हां, होय, बरोबर
त्याच्यापेक्षा जास्त राहिलं की आयदर शूट नाही व्हायचं आणि मला काय अभ्यासाचं शूट करायला लागायचं तर मी डिलीट करायचो. तर ते ह्या स्टोरेजमुळे का मग ताईनी स्टोरेज म्हणून यूट्यूबवर स्टोअर केलं, बरोबर.
बरोबर,
आणि 6 महिन्यानंतर उघडलं तर व्ह्यूज भरपूर होते.
भरपूर होते.
ही स्टोरी आहे जी पूर्ण सर्व न्यूज चॅनलला आवडली.
हां, होय
ही भरपूर स्टोरीज आहेत आतमध्ये बघायचं, मोठा आर्टिकल आहे, हा मोठा आर्टिकल आहे, पण त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये तेच एक्सप्लेन केलं, ही स्टोरी एक्सप्लेन केली.
होय. हम्म.
म्हणजे तुम्हाला हे आलं तर वाचू शकता, पण आम्ही तुम्हाला एक्सप्लेन केलं,
हां.
बरोबर आहे.
हम्म.
आत्ता हे यूट्यूब चॅनल फेमसाठी, पैशांसाठी आता त्यासाठी उघडलं जातं, पण आम्ही त्यावेळी हा स्वतः हां तो स्टोरेज माध्यमसाठी उघडलं, म्हणून ही स्टोरी एक रेअर स्टोरी आहे, म्हणून सर्वात टॉप 5 मराठीच्या न्यूज चॅनलनी आपल्याला आर्टिकल छापलं.
आम्ही पैशा आम्हाला माहिती पण नाही होतं यूट्यूब वरून पैसे मिळतात काय. होय.
ओके, आणि त्यासोबतच जरा तिथे जा, ते तिथे काय लिहिलं आहे जरा वाचून दाखवा मला. इंग्लिशमध्ये लिहिलं आहे तरी मला वाचून दाखव, काय लिहिलं तिथे?
तू आज
MT
DC approved homestay.
approved homestay. तर इथे बघा मी काय लिहिलं आहे, MTDC approved homestay, Maharashtra tourism development corporation, म्हणजे महाराष्ट्र टुरिझमनी अप्रूव्ह केला आहे आपला होमस्टे. त्याचा रिझन का लांबून दाखवायचं, त्याच्यात ॲड्रेस असतं, त्याच्यात लायसन्स नंबर असतं.
हा.
आणि हे जे मम्मीने हातात पकडलं आहे हे 5 वर्षासाठी आपलं अप्रूव्ह झालं. मग परत 5 वर्षानंतर परत चेकिंग होते, त्यांचे माणसं येतात इथे चेकिंग करायला, एवढं लक्षात ठेवा. आणि हे आपल्याला गेल्या वर्षापासून लायसन्स आलेलं आहे, ते फक्त मला लावता आला नाही. मी बोललो सर्व धूळ होणार, सर्व गडबड होणार, आता सर्व रेडी झालं आहे ना. तर आता मी हे MTDC approve लिहिलं, त्याच्यावरती ह्याचं कलर झेरॉक्स काढून लावणार आहे. हे ओरिजिनल आहे, हे बघा असं.
ठीक आहे, आता मग मी ते जरा खाली ठेव तिथे, मी त्यांना हात ठेवतो आणि दाखवतो. ठेव तिकडे. ओके, तर मी हात ठेवला, बाकी तुम्हाला दाखवतो बघा. इकडे लिहिलं आहे बघा, स्मिता सुभाष शिरवडकर, मम्मीच्या नावाने आहे, मिरजोळे आणि तालुका जिल्हा रत्नागिरी. बाकी सर्व त्यांचे रूल्स रेग्युलेशन. इथे हात ठेवला तिथे आमचा ॲड्रेस आणि लायसन्स नंबर आहे. हे बघा, MTDC Maharashtra पर्यटन विकास महामंडळ रत्नागिरी, स्मिता बघा रत्नागिरी आणि स्मिता सुभाष शिरवडकर आणि हॅशटॅग shubhangi keer होमस्टे आणि सर्वांचे सही आहेत बघा, जे डायरेक्टर्स असतात महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे. तर ऑफिशियली आपल्या गेल्या वर्षापासूनच एक आपण लायसन्स होल्डर आहे होमस्टेचे, म्हणजे हे आपण ऑफिशियली चालवतो आहे.
बरोबर. हा.
त्यासोबतच मी तुम्हाला सांगतो, त्यासोबतच food safety and standard authority of India FSSAIचं सुद्धा लायसन्स आपल्याकडे आहे. त्याचं मी आता कॉपी डाउनलोड करेल आणि दोघांची कॉपी मी इथे लावून ठेवेल. म्हणजे फूडचं पण लायसन्स आहे आणि आपल्याकडे स्टेचं सुद्धा लायसन्स आहे. तर एवढं सर्व केलं. आता हे सर्व ऑलरेडी लावणार होतो पण आता लावतोय मी. तुला माहिती होतं ना हे?
नाही, तू हे आणलेलं नाही माहिती होतं.
काय नाही माहिती होतं लायसन्स? कधीच आणलं आहे मी ते.
होय, बनवलेलं माहिती आहे.
हां, त्याचे वर्ष एक वर्ष झालं, आता 4 वर्ष राहिले त्याची, मग परत आपल्याला अपडेट करायला लागेल.
हा.
ओके, तर ही गुड न्यूज आहे. MTDC approved आहे आपला होमस्टे, shubhangi keer होमस्टे. आणि आज जो आपला डिनर इकडे बनतो आहे ते एकदम अर्जंटमध्ये बनतो आहे. म्हणजे हे आपले बुकिंग नव्हते, हे अर्जंट बुकिंग आलेत, बरोबर?
बरोबर.
ऑन the spot booking म्हणतात ते. ट्विन 1 पण ऑन the spot book झालं, ट्विन 2 पण ऑन the spot book झालं आहे.
हा.
ओके, तर इथे चपात्या बनतात बघा.
हा.
आज आपल्या 3 व्हेज थालीची ऑर्डर आहे, त्यामध्ये आपण आलूवडी दिलेली आहे, पाल्याची भाजी, भात आणि मुगाची भाजी.
आळूवडी, पाल्याची भाजी, भात, मटकी मुगाची भाजी.
आणि त्यांना आल्याला 3 चहा गेले होते त्यांना.
हो.
सॅलड काकी कापते.
हा.
आणि इकडे बघा मी ताट वाढलेलं आहे थोडंसं, आलूवडी आणि ही भाजी, सॅलड आणि एवढं सर्व. आता ह्याच्यात दुसरी भाजी, डाल भात वाढलं, पापड ठेवलं की आपलं 3 व्हेज थाली झाली रेडी.
हा. हम्म. आता इकडे या, दाखवते भाजी.
काय दाखवते? भाजी दाखवते.
भाजी बघा, एकदा झाली वापरून, आता ही दुसरी बघा, जवळ ना बघा.
मीच दिसतो, माझा सावली आहे त्याच्यावरती.
होय.
हां, आणि त्यासोबतच इथे काकी आलेत. काकी वरती लावलात दोन्ही रूम,
आठ आठ जाऊन चेक कर.
बेड पण उघडलात.
हा, मग उघडलं. <laughs> काय करणार, उघडलं
ओके,
<laughs> एकट्याने उघडला.
कसं तरी. तू काम करत होतास ना.
हो.
चला. आणि सोबतच मी तुम्हाला हे दाखवतो, गोल्डमध्ये पण 4 माणसं आहेत, सिल्वरमध्ये पण 4 माणसं.
फक्त जाऊन चेक कर.
आणि हे आळ्या बनवले बघा, जसं 7 आपला रेडी होता, 6 रे बघा, ह्याचं पण हाईट वाढवलेली आहे.
आणि ह्याची पण हाईट वाढवलेली आहे बघा, हे सर्व हाईट वाढवलेले आहेत पूर्ण. तर आज बघा हे सर्व आपलं काम पण झालेलं आहे अशाच प्रकारे. आणि हे सर्व आता थोडं डस्टी आहे, ते आता आपल्याला उद्या पाण्याने साफ करायचं आहे. तर shubhangi keer होमस्टेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बुकिंग नंबर सांगतो 8657357426, 8657357426 या नंबरवरती बुकिंगवरती कॉल करा, मेसेज करा आणि तुम्ही एक village लाईफ एन्जॉय करायला या, जी आम्ही एन्जॉय करतो आहे. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि ह्या सर्वांचं क्रेडिट आम्ही तुम्हाला देतो, कारण तुम्ही व्ह्युअर्स आहात म्हणून ह्या shubhangi keer चॅनल आहे आणि म्हणून आज आम्ही 5,20,000 किंवा 5,22,000च्या सबस्क्रायबर बेसवरती आहे. तर तुम्हा सर्वांना thank you. आणि होमस्टेला सुद्धा नक्की आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला शेअर करत जा आणि तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे आम्हाला सजेशन्स द्या. Bye bye.